छ्त्रपती शाहू महाराज भव्य युवा शक्ती करिअर शिबीर डेक्कन हॉल, सांगली येथे उत्साहात पार पडले. हे शिबिर कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, महाराष्ट्र राज्य तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आले. हे शिबिर मिरज आणि सांगली शहर विधानसभा मतदारसंघासाठी घेण्यात आले. हे शिबिर 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या विविध संधी या विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळावे यासाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राबविण्यात येत आहे. या शिबिराच्या माध्यमातून 10वी आणि 12वी नंतरचे महाविद्यालयीन शिक्षण व अभ्यासक्रम, महाविद्यालयीन अभ्यासक्रम आणि प्रवेश प्रक्रिया, शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना व शैक्षणिक कर्ज योजना आदी लाख मोलाची माहिती विद्यार्थ्यांना तज्ज्ञांच्या मार्गदर्शनातून मिळत आहे. या शिबिरासाठी महाराष्ट्र राज्याचे कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री नामदार मंगलप्रभा लोढा यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी सांगलीचे नूतन खासदार विशाल पाटील, आमदार सुधीर दादा गाडगीळ, सांगलीचे पालकमंत्री आणि उद्योग मंत्री सुरेश भाऊ खाडे यांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सर्व प्रशिक्षक तसेच प्राचार्य व्यंकटेश देशपांडे उपस्थित होते. यावेळी सांगली येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध वस्तू आणि त्यांच्या नाविन्यपूर्ण शोधांच्या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा 10वी 12वी मधील विद्यार्थ्यांनी लाभ घेतला.